आपण पाहत आहात Satyadarshan News.
पालकमंत्र्याच्या समवेत नूतन खासदार प्रणिती शिंदे व आमदारांची सोलापूर जिल्ह्याच्या प्रश्नावर चर्चा. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेनंतर जिल्ह्याचा विकास कामाचा आढावा घेतला. या बैठकीला नूतन खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार सुभाष देशमुख, आमदार समाधान आवताडे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीनंतर प्रथमच राजकीय नेते एकमेकांसमोर आलेले पाहायला मिळाले. भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी प्रणिती शिंदे यांचे खासदार झाल्याबद्दल अभिनंदन केले. नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सुभाष देशमुख यांचे चरणस्पर्श करत आशीर्वाद घेतला. बापूंनी त्यांना उचलून आपली गळाभेट घेतली. यावेळी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे आणि भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांच्यामध्ये बराच वेळ चर्चा सुरू असल्याचे पाहायला मिळाले. सोलापूर शहराच्या पाणी प्रश्न, आरोग्य महावितरण, कृषी या महत्त्वाच्या विषयावर आमदार सुभाष देशमुख यांच्या जोडीला खासदार प्रणिती शिंदे यांनी आपले मुद्दे मांडत प्रशासनाला सूचना केल्या.